माझा आवाज येतोय? बोला. हाय हाय हाय. सो बोला, आज फ्री ग्रुपवरती ट्रेड द्या सांगणाऱ्या लोकांनी L&T वरती प्रॉफिट केलं का? हाय हाय आदिनाथ पाटील हाय. प्रशांत बोराटे नमस्कार. प्रणव हाय. दुसरा प्रणव पण हाय. L&T वरती प्रॉफिट झालं का? माझं L&Tवर प्रॉफिट झालं असं कोण आहे? अवधूत कुलकर्णी हाय. L&T 3300, L&T 3200 किंवा अगदी L&T 3400 ह्याच्या कॉलवरती माझं प्रॉफिट झालं. मी 7-8 पॉईंट पण नाही, पण मी 3-4 मजबूत पॉईंट काढले. असं कोण आहे इथे? TCS वरती काढले. ग्रेट, जास्त आनंद वाटला मला. माझा मित्र तुमचा पण मित्र होतोय हळूहळू, ऐकून आनंद वाटला. 3800 प्रॉफिट काढला. Great great, awesome. Okay, great great great, awesome awesome awesome. Okay, L&T बरोबरच मी निफ्टीचा 22,850, 22,900, 22,950 यांच्या पुटवर पण प्रॉफिट काढला. असं कोण आहे? कॅरी फॉरवर्ड ठेवला, म्हणजे बराच काळ होल्डवर ठेवला, प्रॉफिट काढला, पटकन प्रॉफिट काढला. TCSवर प्रॉफिट 520 रुपयांचा केला. मयूर, रिअली ग्रेट, मला आवडलं, खूप आनंद झाला. आज मी फ्री ग्रुपला एवढ्याचसाठी ट्रेड दिले होते की लोक म्हणतात की फक्त पेड पेड पेडवरच कार्यक्रम चाललाय, फ्री ग्रुपवर काय नाही. फ्री ग्रुपला सुद्धा मी दिला आज, कारण पुढे जाण्याची संधी प्रत्येकाला मिळाली पाहिजे, संधीची समानता प्रत्येकाला पाहिजे. मान्य आहे, मिळालेल्या संधीचं तुम्ही काय करता, it's all depend on yourself. तुम्ही जे काय करताय तुमच्या कर्तृत्वावर डिपेंड आहे, तुमच्या स्किलवर, तुमच्या नॉलेजवर, तुमच्या प्रत्येक गोष्टीवर डिपेंड आहे. पण संधी प्रत्येकाला मिळाली पाहिजे म्हणजे पाहिजे. आता ते काय म्हणताय सर, तुमच्याशी कनेक्ट करायचं आहे, कसं कनेक्ट करू, कोणता कोर्स घेऊ? कोर्सवाल्यांना मागचं ॲप टर्मिनेट करतोय आम्ही, त्यालाच थोडासा वेळ लागतोय. अरे प्रणव, वायर्ड हेडफोन. प्रणव, आवाज ओके काय सोन्या? आवाज येतोय का सांग मला. Am I audible? App कधी येणार? ॲप आलेला आहे, मागचं ॲप टर्मिनेट होणार, हे ॲप चालू होणार, एवढंच फक्त बाकी आहे. बोला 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 बोला. निफ्टी पुटवरती 912 रुपयाचं profit, that really great, it meant for me, आनंद झाला. फ्री ग्रुपवरती प्रॉफिट, हे बघा, भरपूर लोक आहेत ज्यांनी Lemonn चं अकाउंट ट्रेडेड केलंय, Lemonn चं अकाउंट काढलं, ट्रेडेड केलंय, त्यांना प्रीमियम T1, T3, T6 कुठेतरी कनेक्ट व्हायचंय, त्यांच्यासाठी मात्र एखादी संधी द्यायचीच हे ठरवलं होतं. त्यामुळे आज मी त्यांना संधी दिली. फ्री ग्रुपवरती मी पाऊस पडला लिटरली ट्रेडचा, पाऊस पाडला, पाऊस एक सो एक एक सलग एक एक.
9:29, 9:19ला दिलेला L&T 9:22, 9:25 पर्यंत तणा आणून प्रॉफिट काढून गेला. APL Apollo great. Amit Sawant कुठे कुठे हात घालताय अपोलो बिपोलो, काय करताय? हात भाजले बिजले म्हणजे कळतील तुम्हाला. जेवढं निफ्टीमध्ये दिलंय, निफ्टीतल्या चांगल्या प्रतितेश कंडिशनमध्ये आहेत, त्यात हात घाला, त्यात हात काढा. हात अडकला तरी त्रास नाही होतो तुम्हाला. आज फ्रायडे होता पण असं वाटलं नाही की फ्रायडे असल्यासारखं आहे ॲब्सोल्युटली, कारण मागचं दोन्ही फ्रायडे लिटरली करत होते. मागचा फ्रायडे तर भयानक होता, सांगायची गरज नाही तुम्हाला मागचा फ्रायडे काय चीज होता तो. T1ला यायचं मंडे पर्यंत, मंडे पर्यंत तर लवकर या, मंडेला घाई करू नका. We are not what selfish or bookish person जे दिवस टू दिवस, तास न तास कॅल्क्युलेट करतो. आम्ही असं काय कॅल्क्युलेट करत नाही, आम्ही माणुसकी जपतो. तुम्ही आज जरी जॉईन करताय तर आम्ही मंगळवारपासून पकडतो. आणि असा माणूसच नाहीये ज्याला मी बरोबर 30व्या दिवशी रिमूव्ह केलं. असा एक जण जरी असेल तरी त्याने मला सांगावं की सरांनी मला 30व्या दिवशी रिमूव्ह केलं. 30च्या पुढे 35, 36, 40 दिवस, 42, 45 दिवस सुद्धा एकेकाला दिलेले आहेत आम्ही. सुमित, ओव्हर ट्रेड करू नका. ओव्हर ट्रेड केलात की तुम्हाला त्याचा चपराक जाग्यावर मिळणार आहे, जास्त लांब जायची गरज नाही. निफ्टीचा प्रत्येक वर जाणारा आणि खाली येणारा पॉइंट तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ऍड करतो असं डोक्यात पकडू नका. आज गुड फ्रायडे होता, क्या बात आहे. महेश सावंत आमचे दुसरे पु ल देशपांडे तयार व्हायला लागले आता महेश सावंतांच्या रूपाने. सावंत काय म्हण, मार्केट पुटला जाणं आणि स्टॉक पुटला जाणं या दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे मित्रांनो. स्टॉक जर का पुटला गेला आणि त्यात थोडीशी बाईंग जर का झाली तर तुमच्या ऑप्शनचे असे वाटोळे लागतात ना की एक नाही दोन लॉटच्या ॲव्हरेजनेच ते जाग्यावर येतात. दोन. T6ला 25 डिसेंबरला जॉईन केलं होतं. ग्रेट प्रणव सांगळे, तुला अजूनही रिमूव्ह केलं नसेल मग अजून T6लाच असशील तू. स्काल्प करणं बरोबर आहे ना सर? स्काल्प करणं ॲब्सोल्युटली परफेक्ट आहे सुमित, पण स्काल्पला पण लिमिटेशन्स आहेत bro. If you are scalping more than 2 to 3 times, तुम्ही तुमचा नाशाला कारणीभूत ठरताय. जरी मार्केट तुमच्या बाजूने असला तरी, मार्केट पुटलंय, तुम्ही पुटवरच स्काल्पिंग करताय तरी सुद्धा तुम्ही तुमच्या नाशाला विनाशाला कारणीभूत ठरू शकता. याचा काय ते याचं देही याची डोळा परिचिती प्रणिती प्रचिती बऱ्याच लोकांना आली असेल. सर, फ्री ग्रुपला QR code कोणता आहे? ओमकार तावरे, QR code तो आहे ज्यांना T1, T6, T7 ज्याला कोणाला अपडेट वगैरे करायचं असेल त्यांच्यासाठी आहे. प्रणव सांगळे, फ्री आहे का? फ्री कोणालाच नाहीये. फ्री तुषार खिल्लारे सरांना पण नाहीये, त्यांना पण आपला अमाऊंट आहे ना ते पण भरतात. कार कुठली आहे? काय वाटतं कुठली कार असेल ही? <laughs> कोणती कार असेल?
बोला. ह्युंदाई इऑन, क्या बात आहे. असू द्या, असू द्या. इनोवा, ओके.
हा.
सियाज गाडी आहे, शियाज, क्या बात आहे. शियाचं स्पेलिंग तुम्ही SHI केलं, मला आनंद वाटला. लकी भाऊ कंटाळला आहे, तुम्हीच घोषित करता कंटाळला. त्याने आता वॉर्मअप केलंय जस्ट 150 किलोमीटर त्याचा वॉर्मअप आहे. वॉर्मअप 150च्या पुढे एक शून्य लावला तर कुठे तो वाटतो त्याला ड्रायव्हिंग केल्यासारखी. Ertiga, Ertiga, Fortuner, plastic bottle नाहीये सर, आज आनंद वाटला. नाही नाही, हे टीनचा डब्बा आहे, प्लास्टिकचं बॉटल नाही. ना ना ना, प्लास्टिक बॉटल अजिबात नाही. रेड बुल गटकताय, घेताय. ड्रायव्हिंग करायचं, रात्र गाजवायची आहे. सो तासाभरानंतर नागपूरकर रामटेकच्या आसपास आम्ही येतोय. वाघ आहे की मग लकी भाऊ? वाघ आहे आसपास, ते वाघ सुद्धा आहेत. वाघ ना, नीलगाय दिसली आम्हाला फक्त. लकी भाऊ आमचा गाय आहे, गाय. रोल्स रॉयस, क्या बात है. टीन का डब्बा मारुती आहे. अहो तो टीनचा डब्बा नाही, ह्या टीनच्या डब्यातून कार्यक्रम चालू आहे. हा टीनचा डब्बा. सर तुमचा इक्विटी ग्रुपमध्ये कंपाऊंडिंग करत असताना लॉसेस झाला तर काय करता सर? अरे तुमचे सर आहेत ना, तुमचे सर हातच घालत नाही जिथे लॉस होतात. आता 3-4 दिवस T67ला काय दिलंय विचारा बरं त्यांना. तुम्हाला काय दिलंय T67 ग्रुपवाल्यांनो? तुम्हाला काय मिळालंय? ठेंगा, काही नाहीये. जर का बाईंग सेन्स पण बनत नाहीये, सेलिंग सेन्स पण बनत नाही, तर का हात घालायचा? उगीच पैसे आहेत म्हणून काही बाय करत सुटायचं, याला काय अर्थ नाही. ओके, फेक अकाउंटला रिपोर्ट करा, ब्लॉक करा. मला खूप त्रास होतो फेक अकाउंटचा. माझे कॉम्प्लायन्सेस आहेत ना, त्यांना खूप अडचणी येत आहेत. आपले नवीन एपीज क्रिएट करणं, ह्या करणं, ह्या गोष्टीला आहेत ना, प्रत्येक वेळी आपलं चेकिंग, इंटरनल एक्सटर्नल ऑडिटिंग आपलं चालू असतं, कॉम्प्लायन्सेस चेक आपलं कंटिन्यू चेक चालू असतं. त्यामुळे मला खूप मर्यादा आहेत, खूप जास्त मर्यादा येत आहेत. पूर्वी आहे ना मी बिंदास्त होतो, भरपूर गोष्टी उघडपणे करायचो, पण आता ना मी नाही का माझ्यासारखेच बाकीचे लोक बनवायचं ठरवलं आहे ना, त्या गोष्टीचा मला भयानक त्रास व्हायला लागलाय. लोकांना मी सांगतोय, त्यांना मी या गोष्टीत आणायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला वर्ल्डच्या आतमध्ये अंडरवर्ल्ड म्हणून मी तुम्हाला दाखवतोय ना, या गोष्टीचा मला स्वतःला त्रास व्हायला लागलेला आहे. माझं चेकिंग खूप टाईट झालं आणि इथे नाही का लिंक शेअर करून ठेवली आहे तुषार सरांना, त्याच्यावर टाकायला सांगा पब्लिक रिपोर्ट करून. ग्रेट.
Great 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 great. Prashant Borate, great, awesome काम करताय की. बोराटे, सॉफ्टवेअरमध्ये काम करताय का तुम्ही? T1ला किती कॅपिटल ठेवू सर? 36,000च्या खाली ठेवू नका म्हणजे झालं. सांभाळून राहा सर. अरे काय सांगू आता किती सांभाळून राहतो बघा. उजवीकडे लखन बसलाय, मागे आनंदी बसलाय, एवढं स्वतःची काळजी घेतो. ऍक्सिडेंट हो सर, टाके केअर. ऍक्सिडेंट. अष्टम स्थान मजबूत आहे. नाही सर, संधान महामुनींचं काम करतो. संधान मुनी, साधारण मुनीमचं काम करतो. अरे बापरे, हे काय साधारण झालं का? एक गोष्ट लक्षात ठेवा, जो माणूस स्वतःला साधारण म्हणून घेतो स्वतःला, कधीच साधारण नसतो, कधीच. Underline, underscored, italic and bold. Sir today 500K ठेवतो T1ला. अरे एक नंबर रोहित सूर्यवंशी, एक नंबर, एक number. Sir finder, trade finder tool बद्दल माहित आहे का? हो मला माहिती आहे ट्रेड फाइंडर. अल्गोने ओव्हरटेक केलाय त्याला आता फुल. जेवण झालं का सर? निफ्टी अनालिसिस सर, जेवण झालं का सर? निफ्टी अनालिसिस सर, दोन्ही गोष्टी एकाच वेळेला. चला विजय बाबा, तुम्ही म्हणताय तर मी करतो. फक्त पटापट जेवढी लोक लाईव्ह आहेत ना तेवढी लाईक मात्र होऊन जाऊ द्या. मी तुम्हाला पटापट निफ्टीची एक भारी गोष्ट सांगतो, भारी गोष्ट ज्यांनी आज तुमच्या भावाने ट्रेड अवॉइड नाही, पूर्ण फाट्यावर मारला ट्रेड. जसं की केशव सर चटई कामगार आहेत. <laughs> ग देवा देवा. T1ला पूर्ण दिवस लाईव्ह ट्रेड देता का? पूर्ण दिवस ढोले साहेब नाही देतो. नाही हो ढोले साहेब, पूर्ण दिवस होत नाही ट्रेड. का होत नाही तुम्हाला मी कारण थोडक्यात सांगतो आता. पटापट लाईव्ह कंप्लीट करा लाईक, मी तुम्हाला सांगतो. सर एंजल वनचं अकाउंट काढलंय, आधीच्या वेबिनार मिस झालाय, नेक्स्ट. अरे रे रे धीरज शेळके, नवीन एंजल वनचं अकाउंट ट्रेडेड ठेवा, तुम्हाला काही मिस होणार नाही. काळजी बाळगा, खात्री बाळगा. 100% लाईक होऊन जाऊ द्या. Tushar सर बोलताना झालं, खूप चांगलं वाटलं सर, तुम्हाला भेटण्यासाठी वेट करत आहे. सांगली मीटअप घ्या सर. अरे बापरे, सांगली नाही, पुणे मीटअप व्हायची शक्यता आहे. येत्या शनिवार रविवार आहे ना, मी एखादा पुणे मीटअप ठेवायची शक्यता आहे. नागपूरवरून गेलात का? नाही नाही, नागपूर यायचं आहे अजून. किती लांब?
142.
142 किलोमीटर आहे नागपूर आता. म्हणजे मी कुठे असेल बघा, कुठे होत आपण? राहीवाडा.
राहेवाडा.
राहीवाडा कुठे आहे? MP मध्ये असेल मे बी मी.
हो, अजून MP मध्येच आहे.
सर कंपाऊंडिंग कोर्समध्ये स्ट्रॅडल स्ट्रँगल मिळणार का शिकायला? मग का नाही शिकवणार, का शिकवणार नाही? महेश संधान म्हणतात नाशिकवरून जाताना सांगा. आज प्रॉफिट 4300 केला. बजाज, बजाज हा तुम्हाला शोभतं का 4300 4200? काहीतरी शोभण्यासारखे करा ना ट्रेड. 6500, 6800, 7200 हे आकडे सांगणारी माणसं 4300वर थांबली. माझा मुद्दा सांगतो ना तुम्हाला, मी गरिबांचा ट्रेडर आहे. हे काही ठराविक लोकांसाठी, बाकीच्यांसाठी. बाकी कुठे गेलेलात सर? जस्ट विरंगुळात जेवून बाहेर पडलो, निघालो.
विरंगुळा चाललाय. अहो बजाज आदाते, तुम्ही जी माणसं आहात ना, प्रॉपर लोकांना 20 पैकी 18, 19, 20 मार्क लागतात. बाकीच्यांना सांगतोय मी 20 पैकी 12च्या पुढे कसं जायचं, तुम्ही त्यांचं ऐकताय का? काय राव, माझी मेरिटची पोरं मेरिटमध्ये येऊ दे की, बाकीच्यांना वर घेऊन जायला मी प्रयत्न चाललेच आहेत ना माझे. माझे मेरिटची पोरं मेरिटमध्ये आले पाहिजेत, बाकी काही नाही. सर कुंभमेळ्याला का? आम्ही येत आहे का कुंभमेळ्याला? चला. नागपूरवरून जाताना वरुड वरून जाणार आहेत का? वरुड माहित नाही, मी समृद्धीवरून जातो ना, समृद्धीवरून जातो.
समृद्धीवरून जा.
शेगाव येथे दर्शन झाले का? शेगावला गेलोच नाही, शेगावला गेलो नाही. बघू आता कसं आहे, बोलवल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही. इच्छा फक्त मनात धरू शकतो. जोपर्यंत स्वामी बोलवत नाहीत, हाक मारत नाहीत, जाऊ शकत नाही आपण. महाराज हाक मारत नाहीत तो. अयोध्या नाही अजून, रामजींनी रघुकुल राम हाक नाही मारले रामलल्लांनी अजून. T1 काय आहे? T1 कोण आहे? कोर्स एवढा चालू करतो. अरे रे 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 मयूर बाबा, आम्ही पण त्याचीच वाट बघतोय. तुम्ही फक्त आदेश द्या. क्या बात आहे. पामे, पामे तुम्ही म्हणाल तसं. पामे बाणो राम बाणो. Hindalco profit great. Sukenkar, Sukenkar हेच तुमच्याकडून अपेक्षित आहे. सुकेणकर तुम्ही प्रॉपर मी सांगताय तसं चालू केला, फंड स्प्रेड करून ठेवला, प्रत्येक अकाउंटला वेगवेगळे ट्रेड मारताय. सुकेणकर माझं एक काम करा, अँजल न्यू लिंकने ओपन करून ट्रेड मारा. सुकेणकर तुम्हाला जे पाहिजे तो सपोर्ट देतो, इंडिकेटर तुम्हाला आठवडाभर वापरायला देतो. T1 ध्येय वेड आहे, क्या बात आहे. धीरज शेळके एक नंबर. 2 दिवसापासून ट्रॅव्हलिंग करते, फक्त महाराष्ट्रात आहे अजून. क्या बात आहे, कशाला ट्रॅव्हलिंग करताय तुम्ही मग? सायकल बिकल चालू केली काय सर? मग लाड कारंजा येथे दर्शन घेऊन या ही विनंती. लाड कारंजा लागला होता ना आपल्याला? हो होय, लाड कारंजा दिसलेला रस्त्यात, लाड कारंजा रस्त्यात दिसला आम्हाला. एपी साहेब सुकेणकर, सुकेणकर आणि एपींचं कामच चालू नाही केलं अजून, नुसते एपी झाले. सुकेणकर अहो काहीतरी चालू करा, काहीतरी हातपाय हातपाय एपी मध्ये पण मारा की. सर शनिवारचे रेल्वेचे रिझर्वेशन करू का पुण्याचे? पामे तुम्हाला स्वतः आयोजकांचा फोन येईल कधीच करायचं त्याचं. आयशर फुल ऑन, एक कडक आयशर 4900 कॉलवरती दाबून प्रॉफिट मारला अशी कोण लोक आहेत? किंवा एक स्काल्पिंग तरी मारला, किमान 100-200 रुपये तरी उचललेच उचलले मी, असं कोण आहे? सर मी आयशरवरती प्रॉफिट मारला.
एक विचारू का तुम्हाला, नागपूर, वाशिम, परत यवतमाळ, तुमच्याकडे CNG नाही मिळत का हो? CNG BNG नसतो का तुमच्याकडे? का CNGच्या गाड्या जास्त खपत नाहीत? काय विषय काय नेमका? तिथे येत नाही, काय होतं? आता MP निम्म MP काढलं मी, CNGचा विषयच नाही काय. अख्खी गाडी पेट्रोलवर पळते, नुसती रक्त पिते. मिळतो ना सर? कुठे मिळतो? शुकशुकाट सगळा. सिप्लावर पण मारला, बरं झालं बाबा. राहुल पाडे हाय. पूर्ण समृद्धीला CNG नाही, वर्धाला आहे. मग भरावा कुठे आम्ही ते तरी सांगा. हो, मी बोलताना ना 1 ते 2 वेळाच फक्त आहे त्या स्ट्राईक प्राइसला घ्या म्हणून सांगतो. काटोलामध्ये मिळेल. काटोल्याला कुठे हो? काटोला यायचं अजून लय लांब आहे ना. नागपूरला मिळेल CNG. नागपूरले CNGला गेलेलो ना मी. सर, तुम्ही लाईफ टाईम आम्ही सर्व्हिस देणार का? यस, लाईफ टाईम सर्व्हिस देणार. फक्त माझ्या एखाद दुसरी अट तुम्ही पाळा, लाईफ टाईम देणार बस का. जीवन के साथ भी, जीवन के बाद भी. माझे विचार कंटिन्यू राहणार. माझ्या विचारांची एक दोन नाही, दर तालुक्यात एक माणूस तयार करणार. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट मिळणार. सर, मी एक्स आर्मी मॅन आहे, मला किती डिस्काउंट मिळेल? अरे एक्स आर्मी मॅन, तुम्हाला मी पैसे द्या म्हणून सांगणारच नाही. तुम्हाला QR code पाठवला जाईल. तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं तुम्ही भरा, नाही वाटलं तसं सांगा. आमची काही अट नाही आहे. आम्ही तुम्हाला मदतीसाठी 24 तास तयार आहोत. तुमच्याकडून आम्हाला जे पाहिजे ते तुम्ही दिलेलं आहे. देशाची सेवा तुम्ही दिलेली आहे. पगार एक वेगळा भाग असतो आणि सेवा एक वेगळी भाग असते. तुम्ही मानता ही गोष्ट. खूप लोक पगार घेऊन पण कार्यक्रम कंडेश करतात. डिफेन्स पर्सनलला लाईफ टाईम तुम्हाला ज्या रेटला वाटेल त्या रेटला तुमच्या भावाकडून सर्व्हिस अवेलेबल आहे. गुंतवणूक करायची, इन्व्हेस्टमेंट करायची, तुमचा भाऊ तुमच्यासाठी तयार आहे. पहिलं एंजलचं अकाउंट डिलीट होईल का? होतं की हो, असं काय करता? ओके, तुम्ही चांगले लाईक केलेत. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा. निफ्टीने एक मोठी कॅन्डल मारली. असं समजा की आजचा दिवस पकडा एक्झाम्पल, आजच्या दिवशी निफ्टीने एक मोठी कॅन्डल मारली. ह्या मोठ्या कॅन्डलचा टॉप किंवा ओपन आणि क्लोज ह्या जो आहे ना, हा रेड होता, कॅन्डल रेड होती, पण खाली झाली आणि क्लोज, सॉरी, ओपन वर होऊन क्लोज खाली येऊन झाली, बरोबर? विचित्र होत कॅन्डल. त्याने खाली दाबलं मार्केटला त्या कॅन्डलने आणि पुढच्या सगळ्या कॅन्डल त्याच्या बॉडीमध्येच बनल्या.
रोहित सूर्यवंशी, कुंभमेळ्याला जाऊन आलात का? गंगे हर हर केला का? सीएनजी पंप शोधण्यासाठी ॲप आहे, त्या ॲपचं नाव सांगा पटकन. अजूनही माझे डोळे सीएनजी पंप शोधतात बघा, साईडला असा कुठला गेला ना बघतो मी. डीएलएफ वरती माझा व्ह्यू काय? माझा व्ह्यू पॉझिटिव्ह होता, आता काही नाहीये व्ह्यू. हॅलो ब्रदर सर, कुठं सर महाकुंभ? कुठलं कुंभबिंब नाही हो, तुमचा भाऊ आपला असाच फिरत असतो. नागाटी ॲप आहे. नाव नाव नव नवगती नवगती गोदराजे प्रॉपर्टीज positive. MNM down नाही झाला. MNM 1-2 टक्क्याने वर चढतो, 3-4 टक्क्याने खाली पडतोय. त्याला वर नावाला रेटण्यात येत आहे, पोझिशन होत आहे, बरोबर. पामे पामे पामे, जरा थांबा ना पामे. आम्ही पण नाही का हॉलच बघतोय, हॉल मिळाला की बुक करतोय. मारुती भाऊ आपल्यासाठी हे बघतायत हॉल, पण ते हॉल आहेत ना महाग आहे, तो खूप महाग हॉल आहेत, त्यामुळे नाही का जरा आमचं कार्यक्रम चालू. खूप म्हणजे खूप महाग आहेत, खूप भयानक महाग आहेत. आम्हाला पाहिजे पुण्यामध्ये ऑडिटोरियम. सुराबर्डी इथे सीएनजी स्टेशन आहे. ओके अमित कदम, सुराबर्डीला आहे का? सुराबर्डीला कोठेही आमच्या साईडला असेल तर मजा येईल. API business, API business काय असतं मला सांगा. असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टरचा बिझनेस, क्या बात आहे. IPC CRPC पाठ करा, फ्रीचा फॉर्म भरून टाका, लगेच बिझनेस चालू करू. श्रीराम फायनान्स कॉल होल्ड आहे, काय को होल्ड करते रे लोका? टॉप होता दिवसभर, बुक करून घ्यायचं नाही का त्याला? <laughs> केशव सर पण महाग आहेत नाव. गीतेश चव्हाण, तुमच्यासाठी 4444 हा आकडा नाहीच आहे. तुमचं Lemonn अकाउंट ट्रेडेड आहे, तुम्ही Lemonn ट्रेडेड अकाउंट ठेवताय, तुम्हाला कधीच 4444ला मिळणार नाही, कधीच. इथून पुढच्या आयुष्यामध्ये चव्हाण तुम्हाला 4444ला T1 मिळणार नाही. 4000च्या खालीच तुम्हाला T1 आजवर मिळणार इथून पुढे आयुष्यभर. रामकृष्ण मोरे, चिंचवडला आहे ऑडिटोरियम. सुषमा पालवे, रेट काय आहे त्याचा, कितीला मिळतो बघा. आता मारुती भाऊंनी बघितलंय, ते ह्यांच्यामध्ये आहेत, आपल्या कशामध्ये आहेत, सिटीमध्ये आहेत. या महाकुंभला ब्रदर, महाकुंभ हम होके आए, गुजर के आए, पाप धो लिए हमने, मुक्त हो गए पापों से. या शरीराने जी काही पापं केलेली त्यातून मुक्त झालो, पण मनाने केलेल्या पापातून मुक्त झालेलो नाहीये, अजून ती आहेत. त्याचे भोग मला भोगावे लागणार आहेत, चापकाचे फटके खावे लागणार आहेत. मे बी माझ्या पापांसाठी नरकात नाही का तेल गरम केलं जात असेल, I don't know. कब आए थे? अब भी आके चल रहे हैं, वापिस जा रहे हैं हम अभी.
गीतेश भाऊ हॅलो. बजेट किती आहे? कशाचं बजेट? मी ज्ञानचंद्र. हो सर, सर पता चला मेरे को, ज्ञानचंद्र सिंह. मैंने बोला ना ज्ञानचंद्र सर आप ही हो गए. जी सी सिंह सुनते ही मेरे भेजे में एक ही आया. पास आहे का अजून? पास हवाय का तुम्हाला? देतो sir. 900 rupees loss Cipla. Yes, I can understand. सिप्लावरती 300 ते 500 रुपये घालवले तर चालले असते, 900 एक्सपेक्टेड नाही हो. थांबा, 27 मध्ये नाशिक येथे पाप नाश करूयात. पुन्हा एकदा करू, आम्हाला काय फरक पडतो? शरीर आहे, मागत राहणार काहीतरी पाप. तुमचा मित्र राम मंदिरात पिरंगुटला पुजारी आहे. राम मंदिर मला खूप जवळ आहे. एकेकाळी राम नंबर मला शेजारी होतं राम मंदिर पिरंगुटमधलं. नका हो, त्यांना हे ठेवायचं आहे ऑडिटोरियम. डॉक्टर रेड्डीवरती व्ह्यू सर. डॉक्टर रेड्डी ठीकठाक आहे, खूप काय पॉझिटिव्ह सांगत नाही. अपोलो हॉस्पिटलला ठीकठाक ऑन बॉटमला आहे मी अपोलो हॉस्पिटलला. सर एखादा ॲस्ट्रॉलॉजीवर सेशन घ्या, 100% घेणार आहे. माझी स्वतःची इच्छा ॲस्ट्रॉलॉजीवर सेशन घ्यायची आहे. स्वतःची माझी इच्छा ॲस्ट्रॉलॉजीवर सेशन घ्यावं. सिप्लावर 3200 रुपये काढले बघा. अमोल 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 आर्ट्स यांनी सिप्लावर 2300 रुपये काढले आणि एका व्यक्तीने सिप्लावरती 900 रुपये घालवले. फरक आहे, मान्य करतो. फरक वेळेचा आहे, फरक नाही का थांबण्याचा किती वेळ आहे त्याचा पण आहे. पण जे चालतंय ते घ्या. आपले मोकार ट्रेड हिट झालेत, मोकार. L&T, Nifty, को ज्याला हात लावला तो दगड देव झालेला आहे. ज्याला आपण शेंदूर लावला तो प्रत्येक दगडात देवत्व आलं. ज्या ज्या लोखंडाला आपण टच केलाय तो प्रत्येक सोनं झालं. हा, एक दोन दगड होते ते नाही सोनं झाले. ओके, CNG पंपची लिंक सेंड केली. ॲस्ट्रोवर फ्री लाव घ्या, 100% फ्रीच घेणार. प्रकाश जगताप लाईव्ह फ्रीच घेतलं जाईल. लाईव्ह आणि मीटअपला तुमचा भाऊ पैसे घेणार नाही. इंडिया मार्ट पॉझिटिव्ह आहे. मी इंडिया मार्टवरती बिंदास पॉझिटिव्ह आहे. चालेल, मला आता रात्रभर ड्रायव्हिंग करायचं आहे. छोटीशी बारकी एक 15-20 मिनिटाची नॅप घ्यायची आहे. नॅप घेऊन भावाला पण रिलीफ करायचं आहे. भाऊ कंटिन्यू ड्रायव्हिंग करतोय, कंटिन्यू. दाजी पण आहेत मागे झोपले आज. नाशिकवरून या प्लीज. अरे प्रणव ब्रो, नाशिकवरूनच जातो ना, इगतपुरी, इगतपुरीलाच आमचा हे संपतो. स्ट्रेडल शिकवा. अहो शिंदे, अतुल आनंदराव शिंदे. एंजल वन मध्ये माझ्याबरोबर ज्यांना बिझनेस करायचा आहे अशांना बिझनेस स्टार्ट करून दिलेला आहे मी. काहींनी चांगलं काम चालू केलं आहे. एकतर मुलगा आहे सर, नागासागूला भेटलो ना रस्त्यात होता की.
दोन तीन होते चांगले मजबूत बसले होते करत बम. लकी सरांचे डोळे बारीक झाले आहेत गाडी चालवून.
हो.
डोळे खोल केले असे. मगाशी तर पांढरे करून दाखवले डोळे 2 मिनिटासाठी, त्याच्याने आमचे झाले पांढरे. हॉलचे बजेट किती आहे? 400-500 रुपये पर हेड आपण काढतो बिंदास. 400 रुपये, 500 रुपये पर हेड आपण बजेट ठेवून चालतो. चलो भेटू. अँजेलवाले जी जनता होती, ज्यांना काम करायचं आहे अँजेलमध्ये, त्यांनी काम चालू केलंय. उरलेली जनता मला कॉन्टॅक्ट करा, कामाला सुरुवात करा. ड्रिफ्ट मारली असेल, ड्रिफ्ट आम्ही नाही, जे समोरच्याने मारली ते बघून आमचे डोळे पांढरे झाले. एक होता कोरोला ना, कोरोला अल्टिस, जुनी कोरोला अल्टिस टोयोटोची घेऊन आलेला, हरियाणा HR 09 011, HR 1112. Old एंजल्स अकाउंटला काही करता येणार नाही. ओल्ड एंजलच्या अकाउंटला काही करता येणार नाही. नवीन काढा, चालू करा. ओल्ड डिलीट करा, तोवर नवीन चालू ठेवा. Good night everyone, good night, good night, good night. भेटू. अँजेलवाले मला परत भेटा. लेमन ट्रेडेड करा. F&O ॲक्टिव्हेटेशनला मी तुम्हाला नंबर दिलाय, त्या नंबरला व्हॉट्सअपवरती F&O activate असा मेसेज टाका फक्त आणि 6 महिने स्टेटमेंट टाका. ॲक्टिवेट झालं, ट्रेडेड करा अकाउंट तुमचं आणि घ्या लाभ घेताय T1, T6, T7. Call करा मिलिंद हसबनीस सरांना, बिंदास लाभ चालू करा. चलो, good night, good night, good night.